श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असं असंच मजेत राहा. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा, अनेक प्रकारचे पाठ, अनेक प्रकारचे उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून अन्नदानही करतात, जेणेकरून देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि त्यांना त्यांच्या आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही. यासाठी आपण अनेक उपासना करतो, त्याचप्रमाणे अनेक पारायण करतो, अनेक आपल्या जीवनामध्ये जेवढे काही करता येईल तेवढं आपण करतो. अनेक प्रकारच्या समस्या येऊ नये, आपण सर्वजण ही व्यवस्थित राहावे यासाठी देवीची आराधना करतो आणि पूजा केल्याने ती आपल्यावर प्रसन्न होते. तुम्ही पूजा करत असता देवी तुमच्या घरात वास करते, मग ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही तिला पाहण्यास सक्षम देखील असता. अनेक वेळा असे घडते की देवी तुमच्या घरात वास करते, पण तुमच्याच काही चुकांमुळे, तुमच्या काही वाईट कर्मामुळे ती परत जाते. कारण त्यावेळी अनेकदा लोक चूक करतात, लक्ष्मीचा आदर करत नाही की असे अनेक लोक आहेत त्यांच्या घरी लक्ष्मी देवी राहते, त्यांच्या घरी कशाचीही कमी नसते, धन दौलत जमीन जुमला, पण त्यांना त्याची जाणीव होत नसेल आणि ते स्वतःचीच स्वतःच तिचा अपमान करत करून तिला परत पाठवतात. असो, गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड आपल्या घरी वास करते. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अत्यंत प्रिय दिवस आहे. लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करावे लागतील. गुरुवारच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी लागेल. त्यासाठी बुधवारीच पूर्ण घर स्वच्छ करून हळद, खडे मीठ, थोडेसे गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यावी. गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये, फक्त झाडू मारावा. गुरुवारच्या दिवशी फरशी पुसण्याला सक्त मनाई केली आहे आणि जर काही कारणास्तव फरशी पुसावी लागली तर त्याच्यामध्ये मीठ अजिबात घालू नये. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करावी, कारण आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात प्रभावशाली, शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नयेत, तसेच गुरुवारच्या दिवशी नखे कापू नयेत, कोणाचा अपमान करू नये, कोणाला कटू वचनाने दुखवू नये, घरातील लक्ष्मी रूपी स्त्रीचा अपमान करू नका. गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकार्य आटपून घर स्वच्छ करावे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाच्या रुमालामध्ये ठेवा. हळदीने रंगवलेले तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालात ठेवा. हळदी हळदीने रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. या उपायाने धनधान्यामध्ये वाढ होते. दोन नंबरचा उपाय म्हटलं तर धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा कराल. लक्ष्मीला एक लवंग अर्पण करा, त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. तीन नंबरचा उपाय, कपडा कवड्या शुद्ध केशरामध्ये रंगवून पिवळ्या कपड्यामध्ये बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा. त्यामुळे घरात धन येते, संपदा येते. रात चौथा उपाय, रात्री दहा नंतर सर्व कामे संपून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावे. समोर त्याला त्याला नऊ दिवे लावा. हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजेत. लाल रंगाचे तांदूळ घ्या, त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा. हा उपाय पौर्णिमेला केल्याने धनलाभ खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. पाच नंबर, प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करा आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी, दीप लावावा. या उपाय हा उपाय केल्याने घरात बरकत येईल. सहा नंबर, सुख समृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि लक्ष्मी स्वतः कमलाच्या फुलावर विराजमान आहे. गुरुवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमल आणि गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुकर होतो आणि असं शास्त्रामध्ये मान्यता आहे. सात नंबर, लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करा. असे केल्याने लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा असा उपाय आहे.
आठ नंबर, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मी मातेची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना दान कराव्यात. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते. तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरताही भासत नाही. अन्नपूर्णा मातेचा सदैव आपल्या घरावरती आशीर्वाद राहतो. नऊ नंबर, जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धन धान्याने परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनवलेले श्रीयंत्र स्थापित करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात ते स्थापन करा आणि दररोज त्याची पूजा करा. हा उपाय केल्याने पैशाचा मार्ग मोकळा होतो. दहा नंबर, लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसे गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही कुंजाचे बीज सॉरी तुम्ही गुंजाचे बीज एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. याने तुमचे धनाचे मार्ग रिकामे होतील. अकरा नंबर, बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये. या दिवशी दिलेले कर्ज लवकर येत नाही. खर्च देण्याप्रमाणे घेण्यासाठी देखील दिवसाची काळजी घ्या आणि मंगळवारी कर्ज देऊ नका, परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजेत. बारा नंबर, दर अमावस्येच्या रात्री घराच्या ईशान्येला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तसेच कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा वापरावा. तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे. असा दिवा लावल्याने घरात धनाची आवक जावक येत राहते आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद सदैव आपल्या घरावरती राहतात. त्याचप्रमाणे तेरा नंबर, खूप प्रयत्न करूनही पैशाची चणचण भासत असेल तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढरा पांढरा चंदनाचा टिकाळा टिळा लावावा आणि घराच्या स्वयंपाकघरातच भोजन करावे. यामुळे पैशाचे नवीन मार्ग तयार होतात. चौदा नंबर, रोज लक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मीय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा पठण केल्याने सहा महिन्यात तुम्हाला खूप छान असे अनुभव निश्चित येणार आहेत. पंधरा नंबर, दुकानात ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजव बासरी वाजवण्याने बासरी वाजवणाराने मोहक कृष्णाची तसबीर लावावी किंवा दुकानात ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून आपण बासरी वाजवत आहोत असा अनुभव घ्यावा, अशी इमॅजिनेशन करावी. आणि असे केल्याने काय होतं, कृष्ण भगवान कृष्णांची तसबीर प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणावी. यामुळे काय होते, जी काही उधारी आहे ती उधारी लवकर वसूल होते. सोळा नंबर, पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्याचा मार्ग मोकळा होतो. त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे, ते अधिक छान ठरते किंवा अधिक फलदायी ठरते. सतरा नंबर, ज्या घरामध्ये भगवान शंकरांची पूजा होते, देवता, साधू साधू गुरांचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करते. अशा घरामध्ये लक्ष्मी माता कधीही नाराज होत नाही. अठरा नंबर, जी स्त्री नियमितपणे गोग्रास, गाईस घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मी मातेची कृपा कायम राहते. जी स्त्री स्वयंपाक करताना गाईच्या वाटेची एक नैवेद्य किंवा एक चपाती बाजूला काढून ठेवते आणि गाईला तो घास भरवते, त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी माता, अन्नपूर्ण माता त्या घरावरती नाराज होत नाही. अन्नपूर्ण मातेचा त्या घरावरती नेहमीच आशीर्वाद राहतो. आर्थिक एकोणीस नंबर, आर्थिक आर्थिक वृद्धी प्राप्त होण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे. वीस नंबर, नवीन केरसुनी व झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. पैसा सर्वांनाच हवा आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी वरील उपाय पालन केल्यास तुमच्या परिवारास घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. पहा, खूप छान असे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. उपाय कसे वाटले हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाची सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचे व्हिडिओ पहिल्यांदाच सुरुवात केलेली आहे बनवायला. हे व्हिडिओ कसे वाटतात हेही सांगा, की तुम्हाला फेस लाईव्ह दाखवून जे मी व्हिडिओ बनवत होते ते आवडतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच ही मला खात्री आहे. कारण कसं आहे, तुमचं प्रेम, तुमची साथ खूप महत्त्वाची आहे. तुम्ही ती भरभरून देत आहात, अशी साथ, असंच प्रेम देत राहा. आणि झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.